नमस्कार मित्रांनो मी उदय पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांस आवडत्या शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थम नेल पंहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य का सकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल कि अगदी जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल कि अगदी जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कासा बांधव या ठिकाणी विचारायला लागल किती जानेवरी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी स्वयाबींचा बाजार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा या ठिकाणी अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या, या, या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाऊ जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय सुरू आहे व याचा सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो हे प्रथम बघावं लागेल त्याच्यानंतर या प्रश्नाचं उत्तर मिळेल की एकतीस जानेवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव बघा मित्रांनो जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर मागच्या चार पाच दिवसामध्ये जेव्हापासून यू एस डी आय न सांगितलंय की दोन हजार पंचवीस मध्ये अपेक्षेपेक्षा जागतिक सोयाबीन उत्पादन कमी राहणार तेव्हापासून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आता यू एस डी रिपोर्ट काय म्हणतो आहे की चार हजार दोनशे एकाहत्तर लाख टन जिथं सोयाबीन दोन हजार पंचवीसमध्ये होण्याची शक्यता होती ती आता एकोणतीस लाख टनांनी घटून चार हजार दोनशे बेचाळीस टा लाख टन होण्याची शक्यता आहे याच्यामुळे जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीन सोयापेन सोया, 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 सोया तेल या सर्वांचे बाजारभाव वधारले आणि याच्यामुळे आशा पल्लवित झाली की देशांतर्गत बाजारात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार शिवाय पंधरा तारखेनंतर देशातील सोयाबीनची विक्री सुद्धा कमी होणार या असणाऱ्या असणाऱ्या दुहेरी गोष्टींचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला होऊ शकतो आणि याच्यामुळे एकतीस जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे भाव दोनशे रुपयांनी वाढले तर काय आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकरांचं इथं मत मग जी सध्याची भावपात्री एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान ही भावपात्री चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान एकशेस जानेवारीपर्यंत पोहोचेल विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला प्रामाणिक सल्ला देतो हमीभावावरती विक्री होत असेल तर तिथं विका होत नसेल तर या दोनशेच्या तेजीमध्ये सोयाबीन विक्री करा पण फक्त ओरिजिनल पावती घेऊन ठेवा म्हणजे भावांतर योजनेचा आपल्याला या ठिकाणी फायदा मिळू शकतो भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ असा मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र आपण मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार